अर्पिता, खरं तुला माझ्या मनातलं सांगायला लागलो बरं का मी.
काय? सांगा बरं.
काय सुचना मला, काय कळना मला, काय आता तुला बोलाव. खरंच सांगतो तुला घर पिता, काय बोलावं ते कळना तुला. खरंच सांगतो घर पिता तुला, काय बोलावं ते मला कळना.
हा.
तू एवढी हे का नाही, छान आहे का नाही, ब्युटिफुल आहे, सुंदर आहे, ती मला तुझ्या रूपाचं वर्णन कसं करावं हेच कळलं नाही बघ. हा, तू नुसते अशी अशी मान हालू नको. पाऊस पडला का? पडला पडला पडला. पाणी आलं का? आलं आलं आलं. मग आता पाणी आलंय म्हणल्यावर धान चांगलं येईल का? येईल येईल येईल. असं काय करू नको अर्पिता, मला हे म्हणायचं का तुला? काय तर हे कर जरा, विशेष काय तर कर. सगळ्यांनी त्याचं कौतुक केलं पाहिजे, सुंदर असं कौतुक केलं पाहिजे, कळालं का?
कसं कळणार बाबा तुला?